शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. मंडळी, तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर म्हैस पालन व्यवसायामधले महाराष्ट्रातले आपण बरेच व्हिडिओ बनवलेत. तर आज आपण शिरूरमधला व्हिडिओ बनवतो. तर इथं 100 म्हशींचा गोठा आहे आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं की इथलं जे गोठ्यातलं शेण निघतंय त्यासाठी मोठी विहीर पण त्यांनी केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे व्यवसाय ते कसे यशस्वी करतात आणि त्यांनी हा एवढा मोठा गोठा ते कसं सांभाळतात आणि कसा यशस्वी केला. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
आमचं नाव केशव करम दंडवते, मुक्काम पोस्ट अन्नापूर, तालुका शिरूर.
हां, बरं, आता किती आहेत आपल्या गोट्यामध्ये सगळी जनावरं?
मोठ्या म्हशी 100 आहेत. 100 म्हशी.
100. आणि सगळ्याचं नियोजन केलेलं आहे तुम्ही, म्हणजे कधीपासून ह्या व्यवसायाची सुरुवात झाली आणि कशी झाली?
आता कधीपासून पहिल्या गाया होत्या आपल्याकडं.
हां हां हां
एक गायपासून चालू केलं, एक 30-35 गाय झालती.
हं.
गायांचं हे मार्केट चढ उतारमुळं आपण ते धंदा मोडायचा म्हणलं गायांचा.
हां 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 हां
काय झालं, दुधाचं डेअरीचे भाव कमी जास्त कमी जास्त, त्याच्यामुळं ते मोडायचं ठरलं गायांचा धंदा.
बरोबर. हं,
मग गायांचा धंदा आपण मोडला आणि म्हशींच्यात वळवला.
हं. आता त्यावेळेस गायी करत होता, मग ह्या म्हशीकडे कसं वळाला नक्की? कोणी सांगितलं किंवा?
ते काय झालं, आमचा एक वाड्याचा व्यापार होता चाऱ्याचा.
हं, हं, हं.
आमचा बारका भाऊ करायचा तो व्यापार, गाडी आहे आपल्याकडे.
हां हां हां
मग आम्ही असं आजूबाजूला गोट्यांच्या वाडं टाकायचो, ऊस टाकायचो.
हां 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 हां.
तिथं म्हशी बघितल्यावर बरं वाटायचं बुवा.
हं. बर.
मग ते आमच्या डोक्यात आलं बुवा करावं म्हशी.
हं. हां.
मग ते एक डेअरी कंडक्टर म्हणजे शिरूरच्या पाड्यात, त्यांच्या गोठ्यावर जायचो आम्ही वाड टाकाय.
हं, हं,
मग त्यांची चर्चा आली होता ते आपल्याला म्हशी करावं वाटतात, भाकडा सांभाळायच्या अशा तसं चालतंय म्हणले.
हं, हं, हं,
मग आम्ही गाया विकल्या
हं,
आणि मग त्यांना म्हणलं आपण भाकडा सांभाळू, चालतं.
हं,
मग ते मागं म्हणले भाकडा नका सांभाळू तुम्ही आता, भाकड्याच्या किमतीत म्हशी दुभत्या येते आणि दुभत्याच सांभाळा म्हणलं.
हं,
मग ते लेबरचं आणि ते आपल्याला नाही जुळायचं म्हणलं एवढं, लेबर बिबर देऊ आम्ही, काय अडचण नाही, आम्ही करू लावू कॉन्टॅक्ट.
हं, हं. हां हां.
त्यांचा म्हशीचा मोठा गोठा आहे त्यांचा.
बर.
मग ती माझ्या संघ आली हरणाला, 2 गाड्या आम्ही संघच आणल्या.
हं.
मग तिथून झालं चालू आमचा व्यवसाय.
बरं, आता आपल्या गोट्यामध्ये किती प्रकारच्या जातीच्या म्हशी आहेत?
तर 2-3 प्रकारच्या म्हशी आहेत आपल्या.
बरं.
हरियाणाची मुरा एक आहे
हं,
आणि गुजरातची जाफर एक आहे, गिर जाफर एक आहे आणि म्हसानाही बी गुजरातची आपल्याकडे.
हं, हं. ओके. तर ह्या गोट्याचं जे नियोजन आहे कामाचं ते कसं सुरू होतं आणि त्याचं कामकाज नक्की काय असतं, कसं सुरुवात करता नक्की?
आता सुरुवात सकाळी पहाटे 2:30-3ला उठाल्यात लेबर लोक उठत आणि आम्ही उठतो त्यांच्याबरोबर.
हं, हं, हं,
मग सकाळी पहिलं शेण बाहेर काढायचं,
हं,
शेण बाहेर टाकलं का कुट्टी टाकायची, मग आंबवण टाकायचं.
हं, हं, हं,
मग 3:30 वाजता दूध काढायला चालू करायचं.
हं.
दूध काढून होतं 6 वाजेपर्यंत झालं का 5:30-6ला मग तिथून पुढं दूध बीध आपलं भरायचं, शिरूरला गाडीला दूध घेऊन आलं.
बरं. हां.
मग तिथून पुढं मग चहा पाणी करून लेबर लोक धुवून धावून चकाचक करून एक 9:30-10 वाजेपर्यंत उरकायचं सगळं ओकेमध्ये, असं होतं.
हं, हं, हं. ओके. हं. मग आता तुम्ही तिकडे दूध विकायला नेता, ते काय रेटने विकलं जातं आणि त्याचं कसं विकता नक्की?
आपल्या दुधाचा रेट 60 रुपये फिक्स भाव आहे.
बरं. मग तिथं काउंटरला जाऊन देता का?
काउंटरला जाऊन देते, इथून दूध काटा करून जातं, तुम्हाला किती लागत यांना किती लागत काय ते फोनवरच कॉन्टॅक्ट होतं.
हं, हं, हं.
इथून जायचं त्यांना दूध टाकायचं असं.
ओके. आता तुम्ही दूध तिकडे तुम्हीच घेऊन जाता ना? तर आता सध्या किती दूध संकलन होतं इथं?
800 लिटर
दिवसाला 800. बरं. दुधाचा जे व्यवसाय आहे तो बरेच शेतकरी म्हणतात की फक्त त्यामध्ये शेणच उरतंय, कमेंटमध्ये सांगतात, तर तुमचं काय मत आहे?
नाही, शेण म्हणून नाही जमायचं, प्रॉफिट त्याच्यात आहेच.
हं,
नियोजन पद्धत केलं तर प्रॉफिट आहेच असं आहे हो.
हं, हं. बरं.
काय होतं, चारा घरचा पाहिजे,
हं, हं,
चाऱ्याच्या पैशात बचत केली पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे.
हं,
आता काय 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 होतं, निवळ कडक कपडे घालायचे, शेट व्हायचं, फोन करायचं येऊ द्या गाडी चाऱ्याची, मग ते 4 रुपये किलोनी, 5 रुपये किलोनी, 3 रुपये किलोनी चारा येतो.
हं, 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 हं.
मग ते 2 रुपयांनी, 1.5 रुपयांनी, रुपयांनी कसा भेटेल याचं नियोजन पाहिजे त्याच्या.
बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही जे खर्चाचं नियंत्रण म्हणताय ते सगळ्यात महत्त्वाचा ह्या गोट्यामधला विषय आहे.
हां,
हं. मग आता तुम्ही कसं कसं चाराचं नियोजन करता आणि तो कुठून आणता का घरची शेती आहे, कसं आहे?
घरची शेती आहे, जेवढा होतो तेवढा घरचा चारा तयार करा.
हं, हं. करायचं. हं,
थोडाफार इकाचा लागला तर व्यापाऱ्याचा न घेता आपण जायचं, शेतकऱ्याचा चारा आपण घ्यायचा शेतकऱ्याच्या बांधावरला.
हं, हं. बरोबर. हं, हं,
या शिटकॉन मका फिका हे तोडून बिडून ताटं गेली की ताटं घ्यायची, मग ते कमी भावात भेटतो, ते रुपया 1.25 रुपया किलोनीच भेटत.
हं, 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 हं.
मग आपले लेबर लावून आपण स्वतः जाऊन तोडून आणायचं, ते कमी पैशात भेटत आपलं असं होतं.
ओके. मग आता तुम्ही चाऱ्यामध्ये काय काय देता यांना?
तर चाऱ्यामध्ये ऊस आहे, मक्का आहे, परत गिन्नी गोल गवत आहे, मेथी घास बी आहे आपल्याकडे, आणि गव्हाचा गावंडा स्टॉक केला आहे तो बी मिक्स वाळला चारा असा आहे.
हं, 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 हं. म्हणजे वाळा चारा. हं. मग हे किती वेळ देता त्यांना?
2 टाईम
म्हणजे किती देता, काय क्वांटिटी कशी?
क्वालिटी म्हणजे तसं काय त्याचं माप नाही बरं का, पण जेवढं पोटाला पाहिजे तेवढं भेटतच म्हणायचं.
हं. म्हणजे ते एकदा रुटीन लागल्यानंतर.
हा रुटीनमध्ये टब भरून टाकला तेवढं पाहिजे तेवढं भेटतच.
ओके. आता ह्या मशीनना आपल्या वातावरणात सूट होण्यासाठी काय काय करावं लागतं? आपल्या भागात ह्या म्हशी टिकतात का? कारण बऱ्याच लोकांचा हा पण प्रश्न असतो.
ठीक आहे, काहीच अडचण नाही.
हं,
उलट तिकडल्यापेक्षा हरियाणा गुजरातपेक्षा आपला भाग चांगला आहे हवामानाच्या अंदाजाने
हं, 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 हं. बरोबर.
चांगला आहे तसं तिकडं.
म्हणजे समतोल आहे.
आता इकडं समजा उन्हाळ्यात गरमीचं टेम्परेचर आपल्यापेक्षा तिकडे 4-5 पॉईंट जास्तच असतं, तसं आपल्या कमीच असतं ना एवढं.
हं, हं. बरोबर. मग आता ह्यांच्याकडून तुम्ही म्हशी आणल्यात का?
आणल्यात ना.
किती आणल्यात म्हणजे कसं?
10 म्हशीचा लॉट आणला होता आपण.
बरं, चांगला आहेत का व्यापारी?
अशा नाही, एक नंबर, एक नंबर आहे.
नाही.
मी असंच हरण्याला जायचं, मी ते हरण्यातून पहिल्या म्हशी बऱ्याच आणलेल्या आहेत,
हं, हं, हं. बरं, हां.
बऱ्याच म्हशी आणल्यात पहिल्या, काय अशा काय यांच्याकडून आणल्यात अशाला भाग नाही, बऱ्याच आणल्या.
हं,
पण यांच्या गेल्यावर मला समाधान वाटलं बुवा, अनुभव बराच आहे पण समाधान वाटलं मला बुवा, बाकीच्यांपेक्षा चांगले माणूस.
हं, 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 हं. जास्त करून कशामध्ये समाधान वाटलं?
जास्त करून मग ते पुढल्याची न बाजू घेतात, आपली बाजू जास्त घेतात बुवा.
हं,
असं नाही बा आपण हरण्यात गेलो मग ती पुढल्याची बाजू घेतात, अशातला भाग नाही, ते आपली जास्त बाजू घेतात.
बरोबर. हं. ह्यांचा आणि तुमचा कॉन्टॅक्ट कसा झाला होता मग?
कॉन्टॅक्ट असंच एक बघता बघता यूट्यूबला बघता बघता असंच एक 2-3 एक पाहिलं तर त्याच्यात त्या म्हशी बऱ्या वाटल्या, थोडंसं बरं वाटलं.
हं, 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 हं,
मग त्याच्यावर नंबर घेतला आणि त्यांना फोन केला, त्यांच्या आमची चर्चा झाली, मी गेलो त्यांच्याकडे.
हं, हं. मग तिथं इतक्या लांब गेला तर काय सुविधा वगैरे कशा होत्या काय?
सगळी ओके सुविधा, काहीच अडचण नाही, खाण्यापिण्याची सगळी व्यवस्थित सुविधा, असं काय
नाही. ओके. महावीर जी कैसे हो?
ठीक है सर जी, नमस्कार सर।
तो इधर इनके पास आए तो कैसा लगा गोठा?
सर जी इधर आके बहुत खुशी मिली है, मैंने देख के देखा ना, बहुत ही अच्छा मेंटेनेंस किया हुआ सर ने, अच्छा खर्चा लगाया और खाने पीने की सुविधा भी अच्छी है और अच्छा लेबर की सुविधा भी बढ़िया है, अलग से रूम बनाए हुए है, जैसे कुट्टी मशीन बहुत अच्छी लाई हुई है और भैंसे की तबीयत पानी देख के बहुत खुशी मिली है, मैंने अच्छा केयर किया हुआ।
हम्म, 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 हम्म। तो अपना जो buffalo इधर आया तो कैसा उन्होंने केयर किया, सेट किया है क्या?
बहुत ही अच्छा सेट किया सर जी। एक भैंस ने तो सर ही बता रहे थे अभी, भैंस दूध दे रही थी, गाभिन हो गई, दूध देती रही, जब उसका जनने का टाइम आया सर को भी याद नहीं रहा कि वो भैंस जनने वाली है, दूध देते देते बच्चा दे दिया उसने।
हम्म, हम्म, हम्म.
सर ने ही बोला ये बात।
हाँ, मतलब
म्हणजे तारीख बघायची ध्यानातच नाही राहिली अशीच.
हां
आणि अशी सकाळच्या पारी दूध तिचं काढायचं, म्हैस तर गेली, मग गेली अशी त्याला परत ओके चालली, काहीच अडचण नाही.
हां हां. मुरा म्हशीचं हेच वैशिष्ट्य आहे, म्हणजे आपल्या गावठी जे म्हशी आहेत ते लगेच हे आहे होतात.
हा वैशिष्ट्य आहे. नाही, गावठी म्हैस काय करते, लगेच दुधावून उडती, म्हणजे उडी आणते, आणि तशी मुरा म्हैस लॉंग टाईम चालते, आटवायला लागते, जर्शी गाय सारखी बळच आटवायला लागते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, आटवायला लागते आपल्याला स्वतः. हम्म, बरं, आता तुमच्या 100 म्हशी आहेत तर त्यातलं सगळ्यात जास्त दूध देणारे किती म्हैस आहे?
25 म्हैस आहे चांगल्यात जास्त हायेस्ट,
बरं, जास्तीत जास्त किती लिटर दूध देते?
तर जास्तीत जास्त 14, 15, 16, 17, एक 2-4 म्हशी 20 प्लस सुद्धा आहेत.
हम्म, हम्म. बरं, म्हणजे काय काय जणांचा असा पण क्वेश्चन असतो व्हिडिओमध्ये विचारतात की 20+ म्हशी दूध देणाऱ्या नाहीतच.
नाही नाही आहेत ना, आपल्याकडे दूध काढून देऊ, त्याच्यात मुऱ्हाई बी आहे आणि जाफर बी आहे.
हां हां, म्हणजे तेवढ्या प्लस दूध देणारे म्हैस आहेत.
हाय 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 काटा करून घेणारे म्हशी आहेत.
ओके, मग त्यांची वेगळी काय केअर करायला लागते का?
वेगळं काय येत नाही बुवा त्यांना, थोडंसं आता जास्त दूध देतं म्हणलं थोडं आंबवून जास्त टाकाने, मिनरल मिक्सचर कंट्रोल घालणे,
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
थोडंसं बाकी काय नाही. मग तेवढं दुधाचं जे देतं ना तेवढं थोडं आहार दिला पाहिजे ना.
हम्म, हम्म. बरं, आता ह्या व्यवसायाकडे तुम्ही वळत होता, येत होता, म्हणजे तुम्ही गाय सोडल्या आणि ह्या व्यवसायाकडे आला, येताना काय काय अडचणी आल्या आणि त्याला कशी मात केली तुम्ही?
अडचणी बाकी काय नाही.
हं.
थोडं आम्ही दूध धंदा आता आम्हाला काय शिरूचं मार्केट एवढं माहीत नव्हतं.
हं. हं.
चालू केल्यावर आम्ही डेअरीकडे वळालो पहिलं.
हं, हं. हां.
डेअरीकडे वळाल्यावर मग ते डेअरीक नाही पळत बसायचे, आपण दूध टाकायचं सगळं, त्यांनी मशीन लावून घ्यायचं, त्यांच्या मनावाला रेट द्यायचं.
हं. हं. हां.
8नी द्यायचं का फॅटनी का 7नी द्यायचं का 9नी द्यायचं.
हां. त्यांचं रेट ते ठरवणार.
हां, त्यांचं रेट, आपल्या मालाचा रेट ते ठरवणार.
ओके. हां.
मग त्याच्यानंतर आम्ही नियोजन बदली केलं. आम्ही मग आमचं शिरूर तालुका जवळ आहे, 7 किलोमीटर आहे आम्हाला.
हां, बरोबर.
मग आम्ही तालुक्याकडे वळालो.
हं.
मग असे स्टॉलवाल्यांना जाऊन विचारलं, ह्या स्टॉलला त्या स्टॉलला, असं करून 10-10, 20-20, 25-25 लिटर दूध चालू केलं.
हं. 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 हं.
पण आपल्या मालाचा भाव आपण केला, त्यांनी नाही केला.
हं. अरे वाह! हां. हे खूप सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे बघा शेतकरी मित्रांनो, कारण आपल्या दुधाचा रेट आपण ठरवायला लागतो आणि आपल्या हे शेतकऱ्यांचं सगळ्यात खरं गरज आहे आपण हे करण्याची, आणि तुम्ही ते केलं आणि स्वतःचं मार्केटिंग तुम्ही तिथं जाऊन तुम्ही स्वतः केलं, त्यामुळे तर तुम्हाला हे तुमच्या दुधाचा भाव तुम्ही ठरवू शकता.
हां हां. हं. हां हां. हं. हां, अशी गंमत.
हां.
आपल्या मालाचा भाव आपणच केला.
हं. हं, हं.
तुला पटलं तर घे, नाही तर घेऊ नको.
राईट. हां. कारण तुम्ही क्वालिटीनं देताय का त्यात मिक्स नाही काय भेसळ नाही.
हां. नाही नाही नाही, मिक्स नाही, काय नाही, काय नाही.
हं.
आपण आपल्या मालाचा भाव आपण केला आणि त्यांना दिला.
हं.
पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका, असं विषय.
हं, हं.
पण चांगलं चाललं आपलं म्हणजे.
हं. मग आता इथं येऊन पण लोक नेतात का दूध?
हा, घरी येऊन लोक येतात नेऊन.
ओके. मग आता तुम्ही साधारणपणे हे जे दूध आहे सगळं एवढं 800 लिटर सगळं तिथं जाऊनच विकता का?
जवळ 6-7 स्टॉल आहेत शिरूरमध्ये.
बरं. हं.
मग कोणाला 50, कोणाला 100, कोणाला 40, जसं लागन तसं द्यायचं तिथं जाऊन.
हं. ओके. बरं. आता हे सगळं झालंच आता दुधाचं, तर चाऱ्याचं पण तुम्ही सांगितलं. आता ह्यामध्ये खुराकामध्ये काय काय तुम्ही देता यांना?
आता खुराकामध्ये सरकी पेंड आहे, हरभरा चुनी, तूर चुनी, मक्का चुनी आणि मोरीची पेंड निघते ना ती पेंड, गूळ आणि मिनरल मिक्सचर आणि मोरीचं तेल 2-4 दिवसांनी देत जायचे त्या चाऱ्यात.
हं. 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 हां. हं. हं. ओके. मग हे किती म्हणजे दिवसाला 2 टाइम देता का खुराक?
हा, 2 टाईम, 2 टाईम.
वैरणीच्या आधी देता का त्याच्यासोबतच?
नाही नाही, वैरण टाकल्यानंतर वरून खुराक टाकायचं त्याच्यावर.
ओके. म्हणजे दोन्ही.
कुट्टी कुट्टी खुराक टाक, दोन्ही मिक्स केलं का मग खात्यात व्यवस्थित.
हं. बरं. तिकडली म्हशी इकडं आल्यानंतर सेट करण्यासाठी काय करायला लागतं?
सेट करण्यासाठी काहीच नाही, थोडंसं सेट आपाप होती तशी, काही तिला काही एवढी काही गरज नाही सेट करायची व, पण थोडं अडचण येत नाही काही.
हं, हं. हं.
तिकडूनच म्हैस सांभाळून नाही येते ती, त्यांच्या संग माणसं बिनसं असते त्याच्यामुळे व्यवस्थित म्हैस येते, काय अडचण येत नाही काही.
हं. बरं. हं. आता एवढा जो गोठा आहे तुमचा, तो एकदम एवढा बांधलाय का पहिल्यापासून बांधत आलाय?
नाही नाही, कसं थोडं थोडं वाढीत गेलो ना, त्यामुळे थोडं थोडं वाढीत गेलं, असं एकदम नाही बांधलेलं.
हं. हं. मग एकदम एवढं होऊ शकत नाही.
नाही नाही.
हां. आणि किती खर्च आला असेल अंदाज?
आता अंदाज तसा सांगता नाही यायचा किती नेमका झालाय काय, तसं सांगता नाही यायचं अशी गंमत.
हां. बरोबर, कारण टप्प्याटप्प्यानं बांधत गेलाय तुम्ही, खूप जुन्या ह्याच्यापासून बांधत
हा, तसं त्याचं प्लॅननुसार नाही झालं ना.
हां, हां. बरं, आता तुम्ही एक प्लॅननुसार केले, तिथं विहीर केले हे करायला, इथलं जेवढं शेण आहे तिथे जातात, त्याची आयडिया कशी आली आणि ते नक्की काय काय कन्सेप्ट आहे त्याचा सांगा.
हां, नाही काय व्हायचं, हे आपलं धुण्या जाण्याचं पाणी वेस्ट जात होतं ना, हे गोमूत्र हे असं दूध लगे वेस्ट जायचं.
हं. हां. हां. बरोबर.
मग ते डोक्यात आलं बुवा इथं एक खड्डा घेऊन टाकी बांधून ते केलं आणि शेतीला जर वापरलं तर रासायनिक खतं बंद झाली.
हं. हां. राईट.
रासायनिक खत लागतच नाही शेतीला.
हं. मग तुम्ही शेणाचं ते सगळं तिथंच वापरत?
हा, सगळं इकून मोटर चालू केली डायरेक्ट शेतीला जातं, तिकून मोटर चालू आहे, दोन्हीचं कंबाईन झालं शेतीला.
बरं बरं. हां. मग
एक नंबर काम आहे, रासायनिक खत अजिबात लागत काही
ज्यांच्या म्हशीचा गोठा त्यांनी केलं पाहिजे का हे?
नाही. केलं पाहिजे, फायदा घेतला पाहिजे ना, हे वेस्टच जाते ना.
हं, हं. बरोबर आहे. आणि ते कसं की आपल्याच शेतात जाते, त्यामुळे चारा पण चांगला.
चारा भारी येतो आणि खताचे पैसे वाचतात, मग ते पैसे याच्यात धरले पाहिजे ना आपण धंद्यात.
हं, हं. बरोबर आहे. बरं, आता एवढं तुम्ही सगळं मोठा गोठा केलाय, सगळं नियोजन आहे, तर यातून किती उत्पन्न भेटतं तुम्हाला?
आता उत्पन्न किती होतं आता हे बघत होती.
15 लाख रुपये दुधाचे होत्यात, 5 लाख रुपये खुराकाचे जातात, 2 लाख रुपये लेबर खर्च जातो आणि अजून लाखभर रुपये चाऱ्याचे जातात.
हं, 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 हं. तरी महिन्याला टोटल किती राहतात? आता हे तुम्ही जर सांगता त्यातनं काय चढ उतार होतच असणार आहेत.
हा, परत तोटाही होतो ना, काही म्हशी बाद होत्या.
हं. हां हां हां. तरी साधारणपणे किती महिना पडतो?
5-6 लाख रुपये महिना पडतो.
ओके. आता हे तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहात, तर हे नियोजन कसं कसं असतं, कोण काय काय करतं, मग काय काय गोट्यातलं?
तसं काहीच ठरलेलं नाही तसं.
म्हणजे असं फिक्स काय नाही?
काहीच नाही, ज्याच्या हाती पडून त्यांनी करणे.
सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे, कारण तो तेव्हाच हा संसार आहे तो सगळा व्यवस्थित चालतो, ज्याच्या हातात पडेल त्यानेच काहीतरी, कारण इथं काय आहे की ही जिवंत जनावर आहे, हे काय मशीन नाही.
हां, नाही बरोबर.
हं. आता तुमच्या एवढा मोठ्या गोट्यात जे होणारे रेडे आहेत ते काय करता, कारण एवढं तुम्ही सांभाळता का काय नक्की?
आणि काय होतं, एवढं रेड्या सांभाळायला जागा नाही आणि मग ती संख्या वाढते ना, संख्या वाढली का मग लेबर खर्च अमुक तमुक, मग काय होतं आजूबाजूवाले रेडे नेत्यात एक एक दोन दोन चार चार, मग त्यांना द्यायच्या वेळच्या टायमाला आपल्याला देतात काय ते विकित्यात पुढं, मग असं चालू आहे रुटीन आपलं.
हं, हं. बरोबर आहे ना. हां. हं, हं, हं. ओके, म्हणजे तुम्ही जे रेड्या देता, जास्त सांभाळत नाही.
हां हां, सांभाळ.
बरं. आता तिकडून म्हशी आणताना ह्यांच्याकडे गेल्यानंतर खरेदीची पद्धत कशी होती आणि तुम्ही म्हशी खरेदी करताना काय बघता नक्की त्या म्हशीमध्ये?
म्हशीची ठेवण, म्हशीचा पुष्टा, म्हशीची कात, शिंगडी बिंगडी, सडबीड सगळं बघितलं पाहिजे असं होतं.
हं, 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 हं.
खरेदीची पद्धत चांगली होती, काही अडचण नाही.
बरं.
जेवढा भाव तोडून घेता येईल तेवढा प्रयत्न करायचा असं होतं.
हं. म्हणजे तिथं तुम्ही फिरून घेत होता का कसं त्यांच्या?
फिरून खेड्यापाड्यात जायचं, फिरून घ्यायचं.
हं, हं,
शक्यतो काय होतं, महावीर शेठ व्यापाऱ्याची म्हैस कमी दाखवतात,
हं, हं. बरं.
शेतकऱ्याची म्हैस थोडी जास्त दाखवतात बुवा, आपल्याला बी 5-10 हजार रुपये कमी लागावा म्हणून बुवा जास्त प्रयत्न त्यांचा तो असतोय, बाकी काय.
ओके. हो. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आता तुम्ही काय आत्ताच हरियाणाला जात नाही किंवा हे नाही, तुम्ही बरेच वेळा हरियाणात गेला आणि बऱ्याच वेळा तुम्ही म्हशी आणल्या आणि यांच्याकडूनच नाही, तर तुम्हाला आत्तापर्यंत काय फसवणूक जाणवली का आणि कशी होती ते एकदा सांगा, कारण नवीन लोकांनाही समजत नाही.
हां, आणि काय होतं, फसवणूक शक्यतो हरियाणात होत नाही.
हं, हं, हं.
दलाल चांगला असला, माणूस चांगला असला तर.
हं.
समजा आपण एखादी वस्तू आपल्या नजरेने फसली, पण दलालाने सांगितलं पाहिजे बुवा हे फसाद आहे.
हं. हं. हं, हं.
आता हरण्यात काय होतं, हरण्याच्या नावाखाली ना आजूबाजूचा माल बऱ्याचशा विकल्या जातो.
हं. ओके. हां.
ते ओळखता आला पाहिजे,
बरोबर आहे. हं.
ते ओळखता आला पाहिजे.
हं.
समजा आपल्याला नाही आला तर आपल्या ज्या माणसाक आपण गेलो त्याने ओळखला पाहिजे, त्याने सांगितलं पाहिजे बुवा.
हं. हं. हं, हं. ह्या म्हशी कोणत्या जातीच्या आहेत, व्यवस्थित काय आहे नक्की त्या म्हशीमधलं, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं, कारण तिथून इतक्या लांब आणण्यापेक्षा मग आपण इथं घेतलेलं काय वाईट आहे.
हा हा आहे बरोबर. बरोबर. हा काय होतं, हरियाणाची नसल ही एकच नंबर आहे.
हां. हं. हं. प्रॉपर तिथली.
प्रॉपर हरियाणा नसल, मुरा नसल ही एक नंबर आहे, तिच्यात वादच नाही काय.
हं. हं, हं. हं, हं.
पण हरियाणाच्या नावाखाली काय होतं, आजूबाजूचा माल भरपूर जातो, नावाखाली विकल्या जातो.
हं. हं. हं.
आता एवढाही माल काय हरियाणात तयार होत नाही,
बरोबर. हं.
त्याच्यामुळे इकडं तिकडं व्यापार होतो. ते ओळखला गेला पाहिजे, आपल्याला गेला पाहिजे आणि आपल्याला नाही ओळखता आला तर पुढल्या माणसाने सांगितलं पाहिजे आपलं.
हं.
तसं मग त्या बाबतीत महावीर शेठ चांगले.
हं, हं. म्हणजे तेवढीच फक्त फसवणूक होऊ शकते जर झाली तर, म्हणजे म्हशी सिलेक्शनमध्येच.
हा हा हो झाले. हा सिलेक्शनमध्ये
बरं, आता एवढा मोठा गोठा आहे तुमचा, तर म्हशी भाकड असतात ते काय नक्की, किंवा गाभण जाण्याचा काय प्रॉब्लेम आहे का? भाकड म्हशी विकता का कसं?
नाही, भाकड म्हैस विकत नाही आपण, आणि जी गाभण नाही लागत ती विकत नाही, तिला प्रयत्न करून लावायचा प्रयत्न करतो आम्ही.
हं. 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 हं.
मग तिला तेवढं ट्रीटमेंट करून मग तिची काय कमतरता आहे ती भरून घ्यायची, लागत शक्यतो लागत.
हं. हं. मग आता 100% हे म्हशीमध्ये किती टक्के म्हशी गाभण जात नाहीत असं काय जाणार?
एक वर्षात
2-4%
हं.
4-2 म्हशी फेल लागत आहेत बुवा, होत्यात फेल, जास्त प्रमाण नाही.
हां, म्हणजे जास्त करून. ओके. जसं गाईमध्ये आणि म्हशीमध्ये तुमच्या मते परवडणारा कोणता आहे?
तसं दोन्ही धंदा चांगला आहे.
हं.
गाईचे दूध चांगल्या भावात गेलं तर गाई परवडते, पण गाईला मेंटेनन्स खर्च थोडा जास्त असतो,
हं. बरोबर.
मस्टडी बिस्टडी व्हायचं प्रमाण थोडं जास्त असतं, तसं म्हशीला नाही.
हं. आणि जाफराबादी आणि मुरा म्हैस यामध्ये डिफरन्स काय?
डिफरन्स शक्यतो काहीच नाही, दोन्ही नसल चांगलेच.
हं. हं.
असं काय बुवा जाफराबादी फेल आणि मोरा हे असं काय नाही, दोन्ही एक नंबर म्हशी आहेत, दोन्ही लॉंग टाईम दूध देणारे म्हशी आहेत, असं काय नाही.
हं, हं. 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 ओके. तर ह्या व्यवसाय जे बरेच लोक म्हणतात की पैसे टाकून इन्व्हेस्ट करून फेल होतो, तर तोट्यात जाण्याची काय कारणं असू शकतात?
तोट्यात जाण्याचं कारण म्हणजे स्वतः मालकाने लक्ष दिलं पाहिजे, त्याला ते तेवढी जाण पाहिजे.
हं. बरोबर.
ज्याला त्याच्यातलं ज्ञान नाही त्याने डोक्यात लावणे नाही. की काचेचं भांडं आहे पाहिजे गेलं तर हाडाचे, हे काही कंपनी नाही बुवा, अशातले भाग नाही बुवा.
म्हणजे हं, हं, हं. हं, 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 हं. म्हणजे स्वतः लक्ष देऊन जातेनं लक्ष दिलं तर हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो.
हा हा मग काय होतं, एखादा म्हणून बुवा आता मी 50 म्हशी घेतो आणि त्याच्यावर 4 लेबर ठेवतो आणि करून घेतो, ते जुळत नाही.
हं. हं. बरोबर आहे. मग सुरुवातीला तुमची किती म्हशीपासून सुरुवात झाली होती?
सुरुवातीला म्हणायचं आपले बुवा, एक 10 म्हशीपासून चालू झाला.
20.
हा, 20, दोन गाड्या आणल्या 20 म्हशी.
हां, सुरुवातीला तर तुम्ही टप्प्याटप्प्याने एवढं करत आला. आता पुढं वाढवणार आहात का, काय नियोजन?
हा, टप्प्यात बघू आता पुढली भात पुढं जसं होईल तसं.
हं,
पण लय मोठं हे करायचं म्हणलं की थोडीशी लेबर लोकांची जास्त समस्या आहे याच्यात, प्रॉब्लेम येतो.
हं, हं, बरोबर. हं, हं.
थोडंसं मापात असलं म्हणजे बरं होतं. एखाद दोन लेबर जरी गेलं तर आम्ही ते करू शकतो बुवा, कमी पडलं तरी बुवा 8-15 दिवस 2 महिने, नाही तर लेबरशिवाय जमत नाही, असं आहे ना.
हो. हं. ओके. हं. महावीर जी, अभी क्या रेट चल रहा है?
सर अभी दिवाली का टाइम है, नॉर्मल रेट है। अभी गाड़ी लोड की है, सर को भी दिखाया, 1,02,000 से 1,42,000 की गाड़ी सांगली में गई है। अभी नॉर्मली रेट
मतलब अभी जो किसान आने वाले हैं वो कब रेट बढ़ता है?
रेट जनवरी में कुछ अंतर पड़ेगा सर जी।
जनवरी के बाद.
हाँ, जनवरी के बाद कुछ अंतर पड़ेगा रेट में। बाकी सबसे बड़ी बात है दिलवाने वाले पे खेल होता है, रेट की ज़्यादा वो बात नहीं होती, 5-7 हज़ार रुपये चलता है। बाकी दिलवाने वाला जो बंदा उसके हाथ में अगर वो अच्छी ईमानदारी से दिलवाएगा तो रेट नॉर्मली मिलेगा हर टाइम।
आता शेवटचा काय सल्ला द्याल मग, आणि हा व्यवसाय परवडतो का?
शेवटचा सल्ला असा आहे बुवा, तरुण वर्गाने याच्यात वळलं पाहिजे बुवा.
हं. बरोबर.
ज्याच्याकडे घरची शेती आहे
हं, हं,
त्याने केलं पाहिजे. 2 म्हशी, 4 म्हशी, 5 म्हशी, 10 म्हशी केलं करून पाहिलं पाहिजे, पण चांगलं आहे, अडचण नाही, व्यवसाय परवडत आहे.
हं, हं. ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.